न खाणारे सुद्धा आवडीने खातील अशी आज आपण चमचमीत ढोबळी मिरचीची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. भाजीमध्ये बटाटा घालून तयार केल्यामुळे मुलं सुद्धा अगदी आवडीने खातील. अगदी झटपट होते, कमी साहित्यात, कमी मसाल्यांमध्ये आणि अगदी घरगुती साहित्यात तुम्ही हे तयार करू शकता. गरमागरम फुलके असतील, पोळी असेल, भाकरीबरोबर तुम्ही हे खाऊ शकता. आता एखाद्या दिवशी घरामध्ये रस्सा भाजी नसेल तर ही रस्सा भाजी म्हणून भाताबरोबर सुद्धा तुम्हाला खाता येईल. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. जर रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर ढोबळी मिरची बटाट्याची भाजी बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण एक मोठ्या आकाराचं ढोबळी मिरची छान चौकोनी तुकड्यांमध्ये चिरून घेतलेलं आहे. तुम्हाला जसं आवडेल त्या आवडीनुसार तुम्ही हे चिरून घेऊ शकता. फक्त ढोबळी मिरची चिरत असताना अगदीच बारीक बारीक तुकडे न करता थोड्या मोठ्या फोडींमध्ये करायचं आहे, नाही तर शिजल्यानंतर अगदीच त्याचा गाळ होतो. अशा या फोडी करून घेतलेल्या आहे. जर आवडत असेल तर इथे बटाटा वापरू शकता. तर इथे आपण साधारणतः एक 4 लहान आकाराचे कच्चे बटाटे सालं न काढता मोठ्या मोठ्या फोडींमध्ये चिरून घेतलेलं आहे. बटाट्याची सालं न काढता भाजीमध्ये घातलं की भाजीला चव अगदी छान येते. शिवाय सालांमध्ये जीवनसत्वसुद्धा असतं. तुम्ही सालं काढून घेतली तरीसुद्धा चालू शकेल. आता अशी मोठ्या मोठ्या फोडींमध्ये ठेवलं की मुलांना सुद्धा आवडतं, मुलं सुद्धा आवडीने खातात. आता ढोबळी मिरचीची नुसतीच भाजी दिली तर मुलं खाणार नाही, पण बटाटा घातल्यामुळे मुलांना ती जास्त आवडेल, म्हणून आपण इथे बटाटा वापरलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर फक्त ढोबळी मिरचीची भाजी सेम पद्धतीने तुम्ही करू शकता. अशी ही आपण भाजीची तयारी करून घेतली आहे. वजनी म्हणाल तर साधारणतः 400 ग्राम प्रमाणात एक 5 जणांना व्यवस्थित ही भाजी पुरू शकते. दुसरीकडे गॅसवर एक कढई गरम करत ठेवलेली आहे. कढई हलकीशी गरम झाली की फक्त चमचाभर आपण यामध्ये तेल घेणार आहोत. या भाजीला तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार तेल कमी अधिक करू शकता. सुरुवातीला फक्त एक चमचाभर तेल आपल्याला हलकंसं गरम करून घ्यायचं आहे आणि बटाट्याच्या फोडी आपण यामध्ये घालणार आहोत. आणि बटाटा अगदी आयत्या वेळेस चिरून घ्यायचा आहे, नाहीतर त्याचा रंग काळा पडू शकतो. अगदी चिमूटभर मीठ घातलेलं आहे आणि साधारणतः 2 मिनटं थोड्याशा क्रिस्पी रंगावर थोडंसं खरपूस होईपर्यंत बटाटा आपण परतून घेणार आहोत. थोडंसं मीठ घालून केल्यामुळे याच्या आतपर्यंत मुरलं जातं आणि बटाटा खाताना पानसट लागत नाही, भाजीला चव अगदी छान येते. तर साधारणतः मोठ्या आणि कमी आचेवर एक 3 ते 4 मिनटं थोडंसं क्रिस्पी होईपर्यंत, थोडासा रंग हलकासा गोल्डन होईपर्यंत आपण परतून घेतलेला आहे. आता या स्टेजला एका सेपरेट ताटामध्ये आपण हे बटाटे काढून घेणार आहोत. सुरुवातीला बटाटा थोडासा फ्राय करून भाजीमध्ये घातला की वातूळ लागत नाही आणि भाजीला चवही अगदी छान येते. तसा हा 2 ते 3 मिनटं खरपूस भाजून घेतलेला बटाटा एका बाजूला आपण ठेवून दिलेला आहे. आता सेम कढईमध्ये थोडंसं तेल होतं, पुन्हा थोडंसं तेल आपण इथे वाढवलेलं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. छान कडकडीत तेल गरम झालं की एक मध्यम आकाराचा कांदा चौकोनीस पण थोड्या मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये आपण चिरून घेतलेला आहे.
कांदा आपल्याला मोठ्या आचेवर साधारणतः 2 ते 2.5 मिनिटं हलक्याशा गुलाबी रंगावर किंवा हळूहळू थोडासा बदामी होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. भाजीला खूप जास्त करपवायचा नाही किंवा खूप जास्त रंग याचा बदलायचा नाही. असा हा हलकासा गुलाबी झाला की यामध्ये अगदी अर्धा चमचा आपण इथे आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. ताजा आलं लसूण असेल तर ठेचून किंवा किसून तुम्ही यामध्ये वापरू शकता, आणखीन जास्त छान चव येईल. आलं लसूणसुद्धा आपण काही सेकंद छान वर खाली परतून घेतलेला आहे. रंगसुद्धा हलकासा बदललेला आहे. गुलाबी खरपूस झालेल्या कांद्यावर इथे आपण एक मोठ्या आकाराचा टोमॅटो अगदी बारीक बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्ही टोमॅटोची प्युरी किंवा किसून वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. लहान असेल तर 2 लहान आकाराचे टोमॅटो तुम्ही इथे वापरू शकता. टोमॅटो ही साधारणतः 2 मिनिटं मोठ्या आचेवरच हलकासा रंग बदलेपर्यंत थोडासा नरम होईपर्यंत आपण परतून घेतलेला आहे. असा याचा हलकासा रंग बदलला की यामध्ये अगदी पाव चमचा हळद पावडर घातलेली आहे, अर्धा चमचा धने जिरे पूड घातलेली आहे. धने जिरे पूड एक तर भाजीला चव छान आणतं, शिवाय पचायलाही अन्न अगदी हलकं जातं. धने आणि जिरं आपल्या शरीराला थंडावा देतं. सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत आणि उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये हे धने जिरे पूड अशी भाजीमध्ये वापरू शकता, नुसतंच याचं पाणी तुम्ही पिऊ शकता, म्हणजे शरीराला बऱ्यापैकी थंडावा मिळतं. अर्धा चमचा आपण इथे मालवणी मसाला घातलेला आहे, अगदी पाव चमचा आपण इथे गोडा मसाला घातलेला आहे. दोन्ही मसाले घालताना दाखवायचं राहून गेलं त्यासाठी माफी असावी. हे सगळे मसाले तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. गोडा मसाल्यामध्ये बऱ्यापैकी तीळ, खोबरं, गरम मसाले असल्यामुळे वेगळा गरम मसाला वगैरे तुम्हाला वापरावा लागत नाही आणि सुक्या भाज्यांना चव अगदी छान आणतं. सुरुवातीला कोरडंच भाजून घेतले, थोडंसं भाजून घेतल्यानंतर थोडंसं पाणी घालायचं आहे आणि छान तेल सुटेपर्यंत एक 2-2.5 मिनटं मध्यम आचेवर आपण हे छान परतून घेणार आहोत. गोडा मसाला असेल, कोल्हापूरचा घाटी मसाला असेल किंवा मालवणी मसाला असेल, सगळ्या प्रकारचे मसाले, मिरची पावडर किंवा गरम मसाला पावडर आपल्याकडे उपलब्ध आहे, तर तुम्ही आमच्याकडून ऑर्डर करू शकता. सगळे मसाले तेल सुटेपर्यंत 2 मिनटं परतून घेतलेले आहे. आता यामध्ये परतून घेतलेला आपण बटाटा घातलेला आहे, ढोबळी मिरची घातलेली आहे आणि चवीपुरतं मीठसुद्धा घातलेलं आहे. आता या मसाल्यांमध्ये या भाज्या साधारणतः 1-2 मिनटं याला छान तेल सुटेपर्यंत पुन्हा छान परतून घेणार आहोत. असं केलं की काय होतं, भाजीच्या प्रत्येक कणाकणाला चांगल्या फोडींना मसाले लागले जातात आणि भाजीला त्याने चव अगदी छान येते. तर बघू शकता 1-2 मिनिटांनंतर रंग भाजीला परतताना अगदी छान आलेला आहे. मस्त मसाले याला छान कोट झाल्यासारखे दिसत असेल. भाजीला रंग बघू शकता अगदी मस्त आलेला आहे आणि सगळ्या घरामध्ये मसाल्यांचा घमघमाट पसरलेला आहे. एकदम खरपूस भाजी तुमची परतून तयार झालेली आहे. जरी तुम्हाला ही डब्यासाठी सुकी भाजी करायची असेल तरी थोडंसं पाणी तुम्हाला घालायचं आहे. आपण थोडीशी म्हणजे भाताबरोबर सुद्धा खाता येईल अशी भाजी करतोय म्हणून साधारणतः एक पेलाभर आपण यामध्ये साधं पाणी घातलेलं आहे. पाणी तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. पातळ भाजी करायची असेल तर थोडंसं पाणी वाढवू शकता, थोडी सुकी भाजी करायची असेल तर पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी करू शकता. अजिबात कोणत्याही प्रकारचं वाटण न करता बघू शकता भाजीला छान दाटसरपणा आलेला आहे. तो गोडा मसाल्यामुळे या भाज्यांना असा छान दाटसरपणा आणि चवीलाही भाज्या अगदी छान होतात.
सगळ्यात शेवटी थोडीशी कोथिंबीर भुरभुरलेली आहे, छान एकजीव करून घेणार आहोत. हलकीशी उकळी आली की याला आता झाकण लावणार आहोत आणि साधारणतः एक 8-10 मिनिटांसाठी bhaji आपण शिजवून घेणार आहोत. तर तुमची खूप जास्त घाईची वेळ असेल, सकाळी डब्यासाठी bhaji करायची असेल तर थोडंच पाणी घालून कुकरला फक्त 2 शिट्या घेऊन तुम्ही ही bhaji तयार करू शकता. म्हणजे 2 शिट्यांमध्ये अगदी मऊसूद bhaji तुमची तयार होईल. आता आपण वाफेवर करून घेतलेलं आहे म्हणून साधारणतः एक 8 मिनिटं झालेली आहेत. झाकण उघडून बघितलेलं आहे तर तुम्ही बघू शकता किती सुंदर असं टेक्स्चर आलेलं आहे. ढोबळी मिरची शिजायला तसा फार जास्त वेळ लागत नाही. बटाटा सुरुवातीला छान परतून घेतल्यामुळे त्याला शिजायला सुद्धा खूप जास्त वेळ लागलेला नाही. अगदी छोट्या छोट्या फोडी करत असाल तर एक 5-6 मिनिटात तुमची ही bhaji शिजून तयार होईल. तर अगदी चमचमीत रसरशीत ढोबळी मिरची बटाटा घालून ही bhaji तयार झालेली आहे. अशीच bhaji तुम्ही पोळीबरोबर, भाकरीबरोबर, नान रोटीबरोबर खाऊ शकता, वरण भाताबरोबर तोंडी लावून खाऊ शकता, नुसत्याच भाताबरोबर खाल्लं तरीसुद्धा अगदी मस्त. तर लहान मुलं, मोठी माणसं ही bhaji खायला मागत नसतील तर बटाटा घालून तुम्ही ही bhaji त्यांना नक्की करून द्या. बटाटा घातल्यामुळे मुलंसुद्धा अगदी आवडीने खातील. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आपले 100% शुद्ध ऑर्गेनिक मसाले जर तुम्हाला घर बसल्या ऑर्डर करायचे असेल तर पिन कमेंटमध्ये एक लिंक दिलेली आहे किंवा डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे. त्यावर फक्त क्लिक केलं की व्हॉट्सअपला तुम्ही आमच्याबरोबर डायरेक्ट कनेक्ट होऊ शकता आणि हे सगळे मसाले ऑर्डर करू शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.